पोरांनो, इयत्ता 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या संदर्भातील बुद्धिमत्ता या विषयाचा अभ्यासक्रम आज आपण ह्या ठिकाणी विचारात घेणार आहोत. यापूर्वी आपण तुम्हाला सांगितलेलं होतं की 8वीच्या शिष्यवृत्ती संदर्भामध्ये आपण 7 वाजता व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी रोज 7 वाजता ह्या व्हिडिओचा अभ्यास करायचा आहे आणि व्यवस्थित तयारी तुमची एकंदरीत ह्या ठिकाणी होऊ शकते. शॉर्टकट असतील परीक्षेच्या संदर्भात, संपूर्ण सोल्युशन असेल, हे सगळं आपण ह्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्या संदर्भातलंच आपण सुरुवात केलेली आहे. यापूर्वी मराठी विषयाचा अभ्यासक्रम पाहिला, गणित विषयाचा अभ्यासक्रम पाहिला, त्याचबरोबर इंग्रजी विषयाचाही अभ्यासक्रम झालेला आहे. आज आपल्याला बुद्धिमत्ता ह्या राहिलेल्या चौथ्या घटकाच्या संदर्भातला अभ्यासक्रम पाहायचा आहे. ह्या अभ्यासक्रम पाहत असतानाच पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले की महाराष्ट्र राज्य परिषद आपली शिष्यवृत्तीची परीक्षा घेते, तर त्या महाराष्ट्र राज्य परिषदेने इयत्ता 8वीकरिता अभ्यासक्रम निश्चित केलेला आहे. कुठल्या कुठल्या घटकाला कोणता अभ्यास करणं गरजेचं आहे ते त्यांनी दिलेलं आहे. तर त्याचा विचार करून आपण अभ्यास करणं गरजेचं असतं. त्यामुळं आपण सुरुवातीलाच हा अभ्यासक्रम विचारात घेतोय. इथं पहा, बुद्धिमत्ता चाचणी या विषयाच्या संदर्भातला हा अभ्यासक्रम देखील त्यांनी दिलेला आहे. तर आपण पाहून घेऊयात बुद्धिमत्तेमध्ये कोणकोणते घटक दिलेत, जेणेकरून त्याच्यावरती प्रश्न विचारले जाणार असेल तर आपल्याला त्याचा अभ्यास करून पूर्ण तयारी करणं गरजेचं आहे. त्यासाठी हे सगळा अभ्यासक्रम आपण सुरुवातीला पाहून घेऊयात. विषय काय आहे? बुद्धिमत्ता, इंटेलिजन्स संदर्भातला हा घटक आहे. यामध्ये देखील पहा, अनुक्रमांक दिलेत, घटक दिलाय, उपघटक दिलाय आणि शेवटी भारांश दिलाय. भारांशचा अर्थ काय की वेटेज किती, त्या घटकाला किती महत्त्व आहे आणि त्याच्यावरती किती प्रश्न विचारले जाणार आहे त्याचं प्रमाण दिलेलं आहे. तर पहिला घटक यामध्ये आकलन हा आहे, आकलन घटक आहे. आकलनामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत पहा, सूचना पालन असेल, वर्णन व मजकूर असेल, हे आकलनाच्या याच्यामधले प्रश्न आहेत. त्यानंतर भाषा ज्ञानावरती आधारित असलेले प्रश्न हे आकलनाच्या संदर्भातले आहेत आणि इंग्रजी अक्षरमाला जी आहे यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते घटक आकलन या अंतर्गत 10% प्रश्न याच्यावरती विचारले जातात. 10% म्हणजे 5 प्रश्न, एकूण 5 प्रश्न हे तुमचे ह्या घटकावरती विचारले जातील. एकूण प्रश्न किती आहेत बुद्धिमत्तेत? 50 आहेत. त्या 50 पैकी 5 प्रश्न आकलनावरती असणार आहेत. यानंतर दुसरा घटक वर्गीकरणाचा आहे. यामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या असतील, संख्या आहेत आणि वर्णमाला आहे इंग्रजीची. इथं अक्षरमाला होती, ही वर्णमाला आहे इंग्रजीतली. या संदर्भातला प्रश्न तुमच्या यामध्ये वर्गीकरणात दिसून येतात. तर याच्यावरती देखील 10% प्रश्न म्हणजे एकूण 5 प्रश्न हे तुमचे परीक्षेला या वर्गीकरणावरती आधारित असतील. तिसरा घटक समसंबंध आहे, ज्या घटकामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, वर्णमाला यांसारखे घटक समसंबंधात देखील आहेत आणि वर्गीकरणात देखील आहेत, सेमच आहे ते, परंतु प्रश्न मात्र वेगळ्या धर्तीवरती असतात, वेगळ्या घटकावरती असतात. त्यामधून दोन्हीही घटक तुम्हाला विचारात घेता येऊ शकतात. हा देखील घटक किती मार्काला आहे? 10% म्हणजे 5 प्रश्न तुमचे एकूण ह्या घटकावरती दिसून येतील. नेक्स्ट पुढचा चौथा घटक क्रम पाहून घ्या त्याचा, क्रमावरती आधारित असलेले घटक आहे क्रम, आणि त्यामध्ये संख्येचे क्रम असतील, आकृत्यांचे क्रम असतात, चिन्ह दिले ते चिन्ह क्रमाने विचारात घ्यावे लागतात आकृत्यांमधले, चुकीचे पद ओळखायचं असतं आणि इंग्रजी वर्णमाला. आता इंग्रजी वर्णमालेवरती बराचसा भर या ठिकाणी आहे, म्हणजे तुमची वर्णमाला तेवढी परफेक्ट असणं गरजेचं आहे. बुद्धिमत्तेमध्ये त्याचा विचार केला जातो. 12% प्रश्न याच्यावरती आहेत, म्हणजे एकूण 6 प्रश्न तुमचे परीक्षेमध्ये ह्या क्रमावरती आधारित तुम्हाला पाहायला मिळते, संख्येचे क्रम, आकृत्यांचे क्रम असतील. यानंतर पाचवा सांकेतिक भाषेवरती आहे, त्याच्यामध्ये आकृत्या, अंक, अक्षरे यांचा समावेश असतो. ते 6% म्हणजे 3 प्रश्न तुमचे याच्यावरती पाहायला मिळत आहेत. यानंतर सहावा घटक लयबद्ध मांडणी. लयबद्ध मांडणीमध्ये अक्षरांचा वापर करून, चिन्हांचा वापर करून किंवा अंकांचा वापर करून ही लयबद्ध मांडणी तुम्हाला दिलेली असते. त्याचा विचार केला तर 6% म्हणजे इथंही तुमचे 3 प्रश्न असणार आहे, म्हणजे कुठला तरी एखादा घटक त्यामध्ये विचारला जाईल आणि त्याच्यावरती 3 प्रश्न असू शकतील. यानंतर सातवा घटक मनोरे आहेत, ज्यामध्ये अंकांचे आणि अक्षरांचे मनोरे वापरून माहिती दिलेली असते, त्याच्यावरती प्रश्न असतात. 6% म्हणजे इथेही 3 प्रश्न तुमचे या घटकावरती पाहायला मिळत आहेत. नेक्स्ट पुढचा घटक जर आपण विचार घेतला तर तो आहे 8 नंबरचा, प्रतिबिंब आणि प्रतिमा यांच्या संदर्भामध्ये, ज्यात अंकांच्या प्रतिमा, अक्षरांच्या, आकृत्यांच्या कशाच्याही प्रतिमा दिल्या जातील त्यावरती असणारे प्रश्न आहेत. 6% म्हणजे एकूण किती, 3 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पाहायला. नंतर आहे 9 नंबरचा घटक, तर्क व अनुमानावरती आधारित असलेले, ज्यामध्ये भाषिक, वय, वेळ, घड्याळ, तर्क, नाते, माहितीवरून अनुमान काढणे या संदर्भातले प्रश्न आहेत. यानंतर अभाषिक म्हणजे घनाकृती, ठोकळे, त्रिकोण, चौकोन मोजणे, आकृत्यांमधले घटक मोजणे असं म्हणूयात आपण. त्यानंतर तिसरा, संख्यांच्या मांडणीतील सूत्र ओळखणे हे देखील यामध्ये येतात तर्क अनुमानामध्ये. हाही एक महत्त्वाचा घटक आहे. 12% प्रश्न याच्यावरती आहेत, 12% म्हणजे एकूण 6 प्रश्न तुम्हाला तर्क व अनुमान ह्या घटकावरती दिसून येतील. यानंतर जर आपण पाहिला पुढचा घटक, 10वा घटक आहे कूट प्रश्नांचा आहे. त्यामध्ये रांगेतील स्थान आहेत, दिशांवरील प्रश्न आहेत, दिनदर्शिका आहेत, वेन आकृती आहे, गणिती कोडी आहेत. यापैकी प्रश्न त्या ठिकाणी कूट प्रश्नांमध्ये येतात. त्याच्यावरती 12% प्रश्न म्हणजे एकूण 6 प्रश्न तुमचे परीक्षेला दिसतील. आणि शेवटचा घटक आहे बुद्धिमत्तेचा 11 नंबरचा, म्हणजे 11 घटक आहे तिथं. आकृतीचे पृथक्करण करावं लागतं. त्याच्यामध्ये अपूर्ण आकृती पूर्ण करायला लागतील, तंतोतंत आकृत्या ओळखायला लागतील, किंवा घडीच्या आकृत्या, घडी ओपन केली, घडी केली, अशा पद्धतीचे प्रश्न, लपलेल्या आकृती शोधा असे प्रश्न आहे, ज्या आकृत्यांचे पृथक्करण आकृत्यांवरती आधारित असलेले 10% म्हणजे 5 प्रश्न तुमचे या घटकावरती असतील. तर असे एकंदरीत 11 घटकांवरती आधारित ही बुद्धिमत्ता विषय आणि त्याचा अभ्यासक्रम आपल्याला दिलेला आहे. तर सर्व विद्यार्थी मित्रांनी हा अभ्यासक्रम लिहून घ्या किंवा तुमच्या स्वतःच्या वहीमध्ये एक वही करा, त्या वहीमध्ये लिहून घ्या आणि एक एक घटकाचा अभ्यास करत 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 आपण गेलो की सगळ्यांचे अभ्यास पूर्ण होतील. आणि मग सगळा अभ्यास पूर्ण झाला की उदाहरणांची प्रॅक्टिस करायची आणि प्रश्नपत्रिकांची प्रॅक्टिस करायची. अशा पद्धतीने नियोजन जर तुम्ही केलं सतत सातत्याने रोज न चुकता ठराविक वेळेत जर अभ्यास करत असाल तुम्ही तर तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षेमधले प्रश्न सोडवायला कुठलाही त्रास होणार नाही, सहज तुम्ही ते उत्तरं शोधू शकाल. तर चला आजचा व्हिडिओ आपण थांबूयात आणि भेटूयात उद्या संध्याकाळी 7 वाजता. नमस्कार.